नातं महाराष्ट्राचं, वेड मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
मित्रांनो, आपण जे आत्ता स्क्रीनवर दृश्य बघताय हा कुठल्या मोर्चाचा किंवा मिरवणुकीचे हे दृश्य नाहीये. भले तुम्हाला ढोल ताशा लेझीम हे दिसतंय, दृश्यामध्ये आपल्याला हातामध्ये घेतलेले बोर्ड बॅनर आपल्याला दिसतायत, पण मित्रांनो हे देवेंद्र फडणवीस यांनी जो एक कार्यक्रम आहे आखलेला आहे शंभर दिवसाचा नशामुक्ती, हो, पोलिसांमार्फत गोवंडी भागामध्ये नशामुक्ती अभियानांतर्गत लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी हे मोर्चा स्वरूपी संदेश देणारे, मोर्चारूपी संदेश देणारे बॅनर घेऊन लोक रस्त्यावर उतरले. मित्रांनो, नशामुक्तीसाठी एवढ्या मोठ्या संख्येने लोकांनी रस्त्यावर उतरणं म्हणजे नशामुक्ती व्हावी किंवा आपल्या देशामध्ये नशेचं प्रमाण किती वाढलेलं आहे आणि लोक त्याला किती कंटाळलेत हे ह्या स्क्रीनवर जी लाखोच्या संख्येने आपल्याला लोक दिसतायत यावरनं आपल्याला समजतं. पोलिसांमार्फत हे अभियान गोवंडी शहरामध्ये राबवलं जात आहे. जे गुन्हेगार आहेत, नशा करतात आणि नशेच्या आहारी जाऊन किंवा नशा करण्यासाठी लागणारा पैसा उभा करण्यासाठी जे चोऱ्या माऱ्या करतात या लोकांचं प्रबोधन सुद्धा गोवंडी पोलिसांनी चांगल्या रीतीने केलेलं आपल्याला दिसेल किंवा केलं आहे असं म्हटलं तर काही वावगं राहणार नाही. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय यांनी देखील यात खूप मोठा मोलाचा सहभाग घेऊन वाटा उचललेला आहे. मित्रांनो, हे अभियान यशस्वी करण्यासाठी कनिष्ठांपासून वरिष्ठांपर्यंत सगळ्या लोकांनी खूप सारे प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय ते ह्या लाखोच्या संख्येने जी लोक रस्त्यावर उतरलेली आहे याच्यावरनं आपल्याला दिसतं. याच दरम्यान पत्रकारांनी जेव्हा वरिष्ठांना काही प्रश्न विचारले या अभियानांतर्गत, त्यावर वरिष्ठांनी पत्रकारांना जे सांगितलं ते आता आपण पाहू. पण सर्व लोकांना रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की नशामुक्ती अभियानात व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून आपणही सहभागी व्हावे. सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला आता आपण अधिकारी पत्रकारांना जे उत्तरं देत आहेत, जी माहिती देत आहेत त्याकडे जाऊ.
थोडं खाली घ्या. सर, या नशामुक्ती रॅली करण्यातर्फे काय सांगाल, किती महत्वाचे असतात अशा प्रकारचे अवेअरनेस कॅम्पेन?
महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्या आदेशाने जो शंभर दिवसाचा कृती कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये राबवला जात आहे आणि मुंबई पोलीसमध्ये राबवला जात आहे, त्या अनुषंगाने हे गोवंडी ड्रग्स फ्री करण्याचं अभियान आम्ही या ठिकाणी राबवत आहोत आणि जवळपास एक महिना झालेला हे अभियान राबवण्यात येत आहे. आणि आज त्या निमित्ताने या ठिकाणी पब्लिक अवेअरनेस निर्माण व्हावं त्यासाठी अवेअरनेस रॅली ठेवलेली आहे आणि मला खात्री आहे की पोलिसांच्या मदतीने आणि जनतेच्या सहकार्याने या ठिकाणी गोवंडी ही ड्रग्स फ्री होईल.
सर, कोण कोण सेलिब्रिटी या ठिकाणी आता अ, जे आहे ते या रॅलीला मार्गदर्शन करणार आहे, लीड करणार आहे?
सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांना आम्ही बोलवलेलं आहे. काही फिल्म लाईन मध्ये लोक सुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा गाईड करणार आहेत. आमचे वरिष्ठ अधिकारी येणार आहेत आणि सर्व जे या ठिकाणी जे गोवंडीची जे जनता आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सहभागी होणार आहे.
गोवंडीसारखा विभाग आहे, स्लम एरिया वगैरे जास्त आहे. विभागांमध्ये अशा प्रकारचे कॅम्पेन होतात, इम्पॅक्ट पडेल या संपूर्ण करतात.
आपण अवेअरनेस पण करत आहेत आणि कारवाई पण करत आहे, दोन्ही गोष्टी आम्ही करत आहोत. त्याचबरोबर काउन्सिलिंग पण करत आहोत. त्यामुळे मला वाटतं की आणि लोकांचं सहकार्य आम्हाला चांगलं भेटत आहे, त्याचा चांगला इम्पॅक्ट होईल आणि थोड्या दिवसामध्ये गोवंडी ही ड्रग फ्री होईल.
Thank you.
सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान, नातं जुळतं आपलं महाराष्ट्राचं.